तर मॅडम, तुम्ही रोज सांगताय की रोज नवीन 100 लोकांना किंवा नवीन बिझनेस व्हॉट्सॲपना व्हॉट्सॲप करा, व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी कंपल्सरी करा, पण तुम्ही हे तर सांगितलं नाही आहे की WhatsApp number जे आहेत ते मिळणार कुठून? आता तुमच्याकडे तर भरपूर नेटवर्क असतंय, त्यामुळे तुमच्याकडे तर भरपूर कॉन्टॅक्ट्स जे असतील तर ते मिळू शकतात. पण आम्ही ॲज अ फ्रीलान्स म्हणजे बिगिनर फ्रीलान्स ग्राफिक डिझायनर किंवा सोशल मीडिया मॅनेजर, आम्हाला एवढे नंबर्स कुठून मिळणार आहेत आणि रोज 100 ॲक्टिव्हिटी तुम्ही करायला सांगताय, आमच्याकडे तितका वेळ पण आहे, पण जे नंबर्स आहेत तर ते आम्हाला मिळत नाही आहेत. तर असा प्रश्न तुमच्यापैकी भरपूर जणांच्या मनामध्ये I know फिरत असणार आहे. काही जणांनी कॉमेंट्समध्ये पण सांगितलं होतं की नंबर्स तुम्ही जे आहेत तर ते कुठून मिळवताय. तर नंबर्स मिळवण्यासाठी भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स असू शकतात, कारण डाटा जो आहे ना तर तो आता सगळ्यांचा गॉडफादर आहे. कारण कुठलाही व्यवसाय तुम्ही चालू करताय ना तर हा जो डाटा आहे ना तर तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे WhatsApp contacts असतील किंवा तुमच्याकडे कॉलिंगचे नंबर्स असतील ना तर तुम्ही ग्रेट आहात तुमच्याकडे जर हे डाटा अवेलेबल असेल तर. कारण कुठलाही नवीन बिझनेस ज्यावेळी आपण चालू करतोय ना तर त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट एखाद्या बिझनेसला जास्तीत जास्त लीड्स कन्वर्ट करून देण्यासाठी असतो, तर तो म्हणजे डाटा असतो, जो की आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की कशा पद्धतीने हा डाटा तुम्हाला मिळू शकतो. तर आता भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत हा जो डाटा आहे तर तो अवेलेबल करण्यासाठी, पण मी वापरते दोन मेथड्स, तर तेच मी आज तुमच्यासोबत सांगणार आहे. तर आजची पहिली मेथड जी की अजून जास्त इफेक्टिव्ह आहे, थोडीशी टाइम कन्झ्युमिंग आहे पण येस खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, तर ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि उद्या मी तुम्हाला याची दुसरी मेथड ज्याच्यामध्ये अगदीच कमी वेळ लागतो पण खूप इफेक्टिव्ह आहे, तर ती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जे बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळेल. आणि या 15 दिवसांमध्ये मी माझा बिझनेस ग्रो करण्यासाठी किंवा जास्तीत जास्त Clients घेण्यासाठी कोणती कोणती स्ट्रॅटेजीज मी वापरते तर ते तुम्हाला लक्षात येईल व्यवस्थित. तर आपल्या लास्ट 2 व्हिडिओजमध्ये जे काही लकी विनर्स होते ज्यांना फ्री कोर्सेस मिळालेले आहेत तर त्यांची लिस्ट जी आहे तर ती कम्युनिटीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यांना मी पर्सनली व्हॉट्सॲप आणि त्यांना मी पर्सनली कमेंटला सुद्धा रिप्लाय जो आहे तो दिलेला आहे, त्यामुळे एकदा चेक करा. जर तुमचं नाव त्याच्यामध्ये असेल तर लगेचच जी काही प्रोसेस आहे तर ती फॉलो करा आणि फ्री कोर्ससाठी तुमचं ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म करा. तर आजचा फ्री कोर्ससाठी काय क्वेश्चन असणार आहे तर तो तुम्हाला मिडल ऑफ the video जो आहे तो समजेल. त्यामुळे जर तुम्हाला फ्री कोर्स घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जो प्रश्न मी विचारते आजच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर जे आहे ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. सोबतच माझी एक रिक्वेस्ट होती तुम्हाला सगळ्यांना, जर तुम्हाला माझे हे व्हिडिओज आवडत असतील ना तर खाली बघा कॉमेंटच्या बरोबर शेजारी ना एक हाईप म्हणून ऑप्शन असतो, तिकडे ना पॉईंट्स द्यायचे असतात, तर ते जे पॉईंट्स असतील ना तर ते नक्कीच द्या, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा जो व्हिडिओ आहे तर तो पोहोचून जाईल.
ओके, तर स्टार्ट करूयात. तर जी पहिली मेथड आपण वापरणार आहोत तर ती आहे, जसं की आपण Instagram ओपन केलेला आहे. ठीक आहे, Instagram ओपन केलेला आहे. Instagramमध्ये बघा सिम्पली जर तुम्हाला Instagram जे आहे तर तुमचं अप टू डेट ठेवायचं, म्हणजे तुमचे जे काही ऑफर्स असतील, स्कीम्स असतील किंवा तुमचं जे काही कॉन्टेंट असेल तर तो तुम्हाला त्याच्यामध्ये कंटिन्युअसली पोस्ट करायचा. ठीक आहे, मी सर्चला जाते आणि सर्चमध्ये सिम्पली तुमचा जो काही निश असेल, फॉर एक्झाम्पल मी आता सलून्सना टार्गेट करते, तर इकडे वरती बघा मी सलून म्हणून सर्च करते. ठीक आहे, कुठे आपण आलोय? सर्च लिस्टमध्ये आलोय आणि इकडे आपण सलून म्हणून जे आहे तर ते सर्च करतो. ठीक आहे, तर वेगवेगळे सलून्स मला इकडे दिसतील. ठीक आहे, तर यातला एखादा कोणता तरी सलून आपण ओपन करूयात. फॉर एक्झाम्पल हे माझे लोकेशनचे आहेत त्यामुळे मला दिसतंय एक सलून ओपन झाला. ठीक आहे, हा सलून किंवा ह्यांचं जे अकाउंट आहे तर ते ओपन केल्यानंतर थोडक्यात तुम्हाला भरपूर आयडिया येते या क्लायंट बद्दल. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल यांना रील्स लागतात की पोस्ट लागतात, त्या भरपूर गोष्टी तुमच्या लक्षात येतात. ठीक आहे, त्या अकॉर्डिंगली तुम्ही क्लायंटला वेगवेगळे कस्टमाइज पॅकेजेस जे असतील तर ते देऊ शकता. इथे तुम्हाला क्लायंटचे सगळे डिटेल्स विथ कॉन्टॅक्ट अवेलेबल होतात. ठीक आहे, सो that तुम्ही त्यांना डायरेक्ट व्हॉट्सअप करू शकताय तुमचा जो काही प्लॅन आहे तो. ठीक आहे, किंवा कोल्ड कॉलिंग आपण करतोय तर डायरेक्ट आपण त्यांना कॉल पण करू शकतो. बट सजेशन काय होता की पहिला व्हॉट्सअप ऍक्टिव्हिटी करायची one day before and next डेला आपल्याला कॉलिंग जी आहे ती करायची आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे एक ऑप्शन आहे, तर इथे मी वेगवेगळे अजून सलून्स जे असतील तर ते चेकआउट करते. ठीक आहे, इथे पण सेम आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तर तो अवेलेबल होतो, जो की व्हॉट्सअपला कॉलला तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला फुल हिस्ट्री मिळते. हवं तर तुम्ही एखादी पोस्ट जी असेल तर ती फ्री ऑफ कॉस्ट जी असेल तर ती देऊ शकता. ठीक आहे, लोकेशन, कॉन्टॅक्ट डिटेल्स, ठीक आहे, एखादी फ्री ऑफ कॉस्ट वाली पोस्ट असेल तर ती तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करू शकता. फॉर एक्झाम्पल इकडे जर तुम्ही बघितलं तर इथे बेसिकली सगळे रील्स लागतात जास्त करून, बट स्टील तुम्ही व्हिडिओ एडिटिंग प्लस ग्राफिक्स ह्याचं दोन्हीचे कस्टमाइज हे असेल पॅकेजेस जे असतील तर ते तुम्ही शेअर करू शकताय तुमच्या टू बी क्लायंट सोबत. ठीक आहे, अशा टाईपचे ग्राफिक्स लागू शकतात, ऑफर पोस्ट लागू शकतात, तर ते तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स वरती दिलेले असतात. ठीक आहे, कारण कुठलाही व्यवसाय असेल तर त्यांचे जे काही डिटेल्स असतील तर ते वरती तुम्हाला अवेलेबल होतात. फॉर एक्झाम्पल आपण सर्च करूयात इंटेरियर <clears throat> designer. ठीक आहे, तुमचा जो निश आहे तर त्या अकॉर्डिंगली तुम्ही सर्च करा. मी तुम्हाला एक 2-3 निश जे असतील तर ते इकडे दाखवते. आपण अकाउंट्समध्ये जायचं. ठीक आहे, इंटेरियर डिझायनरचे जे काही डिटेल्स असतील तर ते तुम्हाला मिळतात. आता काही जणांचे मेल्स असतात. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल इकडे तुम्हाला मेल ID जो आहे तर तो अवेलेबल होतो, तर तुम्ही सिम्पली मेल करू शकता. तुमचा पोर्टफोलिओ असेल किंवा तुमचा जो काही पॅकेज वगैरे असेल तो. ठीक आहे, एक शॉर्ट रिकॅप घ्यायचा की काय काय आहे, क्लायंटचे काय काय रिक्वायरमेंट आहे, त्या अकॉर्डिंगली तुम्ही त्यांना कस्टमाइज पॅकेज देऊ शकता की त्यांना व्हिडिओज जास्त लागतात की ग्राफिक्स लागतात.
ठीक आहे, आता इनिशियल स्टेजला मी तुम्हाला सजेस्ट करते. आता हा जो आपण ओपन केला होता ना, तर यांचं पेज जे आहे तर ते बघा 207K आहे. तर अशा मोठ्या किंवा जास्त ग्रो झालेल्या चॅनल्सला तुम्ही इनिशियल स्टेजला जे असेल तर ते पिच करूच नका. ठीक आहे, तर तुमचा जर टार्गेट असेल तर तो ठेवा की जे आता जस्ट चालू होत आहेत किंवा चॅनल जे असेल तर ते ग्रो होत आहेत, तर अशा टाईपचे जे चॅनल्स असतील तर त्याला तुम्ही टार्गेट करा, सो that तुम्हाला एक बेनिफिट होईल. फॉर एक्झाम्पल, हा चॅनल ग्रो होतोय, 13.9K subscribers आहेत, फॉलोअर्स आहेत. अशा चॅनल्सला तुम्ही नक्कीच मी रेकमेंड करेन की स्टार्ट करा की तुमचे जे Clients असतील तर ते स्मॉल मधले असतील. ठीक आहे, जर तुम्ही अशा टाईपचे जर 2 लॅक्स असतील, 3 लॅक्स फॉलोअर्स असतील, तर तशा टाईपचे जर Clients तुम्ही सुरुवातीला जर पिच करायला गेलात तर त्यांची रिक्वायरमेंट असेल तर ती सुद्धा जास्त असते. आणि ॲज अ बिगिनर तुम्ही भरपूर गोष्टी शिकत असताय, तुमच्या कामामध्ये थोडंफार फिनिशिंग येत असतंय, पॉलिशिंग होत असतंय. त्यामुळे मी सजेस्ट करते की जे ग्रो करतायत स्मॉल पासून, स्मॉल लेवलचे किंवा मीडियम लेवलचे जे Clients असतील तर तेच तुम्ही सध्या घ्या. फॉर एक्झाम्पल, इकडे पण 63.6 आहे, तर थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये एक्सपिरियन्स आला की नक्की तुम्ही या क्लायंट सोबत नक्कीच काम करू शकता, पण तुम्हाला त्या फील्डमधला तितका एक्सपिरियन्स यायला हवा. ठीक आहे, तर त्याच्यासाठी पोर्टफोलिओ बिल्डिंग जो आहे तर तो महत्वाचा आहे. म्हणजे क्लायंट सध्या इनिशियल स्टेजला मिळणं महत्वाचं आहे. ठीक आहे, भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आता तुमचा निश काय आहे तर ते मला कॉमेंट करून नक्की सांगा, म्हणजे येत्या काही व्हिडिओजमध्ये मी त्या अकॉर्डिंगली तुम्हाला काही सजेशन्स जे असतील तर ते देऊ शकते. तर I hope he method तुमच्या लक्षात आली असेल. तर मी तुम्हाला अजून एक मेथड सांगणार आहे, पण ती उद्याच्या लेक्चर ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दोन मेथड सांगणार आहे जिथून तुम्हाला अगदी डायरेक्ट जे नंबर्स असतील तर ते मिळू शकतात आणि खूप बेनिफिशियल असतात तर ते दोन मेथड्स. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे ना तर ती हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे आणि नवीन मेथड काय आहे तर ती पण तुम्हाला समजून जाणार आहे.
तर I hope हे दोन ट्युटोरियल्स तुमच्या व्यवस्थित लक्षात आले असतील की कशा प्रकारे मी Clients नवीन असतील तर ते शोधतेय, कारण ही खूप बेनिफिशियल मेथड आहे. नक्कीच हे जे मेथड आहे तर ते ट्राय करा. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे सोशल मीडिया अकाउंट्स जे असतील ना तर ते नक्कीच छान प्रकारे सेटअप करा, डेव्हलप करा आणि रेग्युलरली तुमचा कॉन्टेंट जो असेल तर तो पोस्ट करा. कॉन्टेंट कसा क्रिएट करायचा, फोटो कॉन्टेंट असेल किंवा व्हिडिओ कॉन्टेंट असेल तर तो कसा क्रिएट करायचा, तर त्याचे सुद्धा डिटेल्स या कमिंग डेजमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे नक्कीच ट्यून राहा. आजचा जो माझा क्वेश्चन आहे जो की कॉन्टेस्टसाठी मी विचारणार आहे, जे दोन लकी विनर्स आहेत ज्यांना फ्री कोर्स मिळणार आहे तर त्यांचं नाव मी खाली लिस्ट करेन, तुमच्या कॉमेंटला मी टॅग करेन. तर आजचा जो प्रश्न आहे तर तो आहे की ह्या टोटल 4 दिवसांमध्ये जे तुम्ही व्हिडिओज बघितला असतील तर तुमच्या लक्षात येईल की माझं जे काही ग्राफिक डिझायनिंगचं डिस्काउंटेड प्राइस रेट काय आहे. ठीक आहे, फक्त बेसिक ग्राफिक डिझायनिंगचं जर मी पॅकेज कोणाला देत असेल तर त्या पॅकेजचा प्राइस काय आहे तर ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. 2 लकी विनर्सना मोबाईल ग्राफिक्सचा जो कोर्स आहे तर तो अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे. तर आजचा आपला इन्कम काय होता तर त्याचं थोडंसं डिटेलमध्ये बघूयात. तर तुम्हाला आठवतंय का पहिल्या दिवशी एका क्लायंटने आपल्याकडे SMMचा पॅकेज जो होता तर तो परचेस केला होता आणि त्यांनी आज ॲडव्हान्स आपल्याला 1500 दिले होते आणि त्यांच्या अकाउंट सेटअप झाल्यानंतर राहिलेले 1000 रुपये ते आपल्याला देणार होते. तर राहिलेले 1000 रुपये त्यांचे आज मला सकाळ सकाळी जे आहेत ते रिसीव्ह झाले. सोबतच त्यांचा जो काही डेटा होता जो की त्यांच्या अकाउंट्सवरती फॉरवर्ड करायचा आहे तर तो पण त्यांनी मला पाठवलेला आहे. तर एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की Clients फक्त मिळवणं महत्त्वाचं नाही आहे. जे Clients मिळवलेले आहेत तर त्यांचे अकाउंट्स व्यवस्थित सेट करणं किंवा त्यांच्यासाठी ग्राफिक्स बनवणं, त्यांचं काम करून देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तो जो क्लायंट आहे ना तर तो टिकणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, नवीन Clients घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सोबतच तुमचे जे ओल्ड Clients आहेत तर ते टिकणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा काही स्ट्रॅटेजीज आहेत, भरपूर वेगवेगळ्या रेफरन्सचे वगैरे ऑफर्स आहेत, तर ते कसे वापरायचे आणि ते वापरून आपला बिझनेस कसा ग्रो करायचा तर ते सुद्धा तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमध्ये असेल तर ते नक्कीच समजेल. तर आजचं माझे कलेक्शन सकाळ सकाळी जे होते तर मला 1000 रुपीज त्या क्लायंटचे पेंडिंग पेमेंट जे होतं तर ते रिसिव्ह झालेलं आहे. सोबतच आज आपल्याकडे स्टेप इन सलून नावाचं एक सलून आहे जे की पुण्यामध्ये आहे. तर त्यांचं सोशल मीडिया अकाउंट हँडल करायचे, जसं की Facebook असेल आणि Instagram असेल, तर त्यांचे फक्त अकाउंट हँडल करायचे नाही, त्यांचे पण जास्त पोस्ट आहेत. त्यामुळे बेसिक पॅकेज जे होतं तर त्या पॅकेजमध्ये ते फिट होत नाहीत. त्यांना रील्स हवे आहेत जे की आपण स्वतः एडिट करून द्यायचे आहेत. म्हणजे मी त्यांना रील्स जे असतील तर त्या एडिट करायच्या आहेत आणि मग त्यांच्या अकाउंटवरती पोस्टिंग करायच्या. तर रील्स ज्या होत्या तर ते सुद्धा त्यांच्या जास्त होत्या, म्हणजे ॲटलिस्ट त्यांना दिवसाला रोज एक रील तरी त्यांच्या चॅनलवरती अपलोड करावी लागते. ग्राफिक्स कमी असले तरी चालतील, पण व्हिडिओ रील्स असतील तर ते त्यांना जास्त अपलोड करावे लागतात. तर त्यामुळे त्यांचा जो पॅकेज रेट होता तर तो मी त्यांना 5500 रुपीज सांगितला होता, पण त्यांनी थोडंसं बार्गेन केलं आणि त्यांचा जो काही डिस्काउंटेड पॅकेज जो होता तर तो त्यांना मी 5000 रुपीजचा जो होता तर तो सांगितला. तर त्यांचे पण क्लायंटचे लॉग इन ID, password वगैरे सगळं माझ्याकडे आलेलं आहे. तर ते मी लवकरात लवकर लॉग इन करेन माझ्या अकाउंटवरती आणि मग त्यांचा अकाउंट जे असेल तर ते हँडलिंगला चालू करेन. व्हिडिओमध्ये त्यांना रील्स लागतात, रॉ मटेरियल क्लायंट स्वतःच मला प्रोव्हाइड करणार आहेत, फक्त एडिटिंग करून त्यांच्या अकाउंटवरती पोस्टिंग जे असेल तर ते करायचं आहे. बाकी पेड ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे त्यांना सध्या तरी काहीच नको आहे, ऑर्गॅनिकलीच त्यांचं अकाउंट जे असेल तर ते ग्रो करायचं. पेड ॲडव्हर्टाइजमेंट करायचे असतील तर त्या अकॉर्डिंगली मी म्हणजे फॉर एक्झाम्पल 600 रुपयाचं बजेट लावायचं असेल तर मी क्लायंटकडून 700 रुपये घेईन, 100 रुपये एक्स्ट्रा, कारण जे कोण ॲडव्हर्टाइजमेंट रन करते तर तिला मला ॲज अ कमिशन ते द्यावं लागतं. तर त्या अकॉर्डिंगली मी करू शकते, पण त्यांना आता तशी रिक्वायरमेंट नाही आहे. त्यांना फक्त आणि फक्त 5000चं पॅकेज, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ एडिटिंग करून हवे आहेत. म्हणजे टोटल बघा 30 व्हिडिओ एडिट होतात, तर तसा बघायला गेलं तर आपलं पॅकेज रेट खूपच कमी आहे. 5000 रुपीजला 30 व्हिडिओ रील्स आपण एडिट करून देतोय. सोबतच काही ग्राफिक्स लागले तर ते पण द्यावेच लागतात, कारण इनिशियल स्टेजला क्लायंट बोलतात की काही ग्राफिक्स लागणार नाही, पण ॲक्च्युअलमध्ये पॅकेज घेतलं ना की मग ग्राफिक्स मागतात. आणि माझं असं आहे की एकदा आपण काहीतरी देतोय ना, एखादी सर्व्हिस देतोय ना, मग 100% द्यायची. मग 30 व्हिडिओज आहेत, मग तिथे एखाद्या क्लायंटने 40 जरी मागितला ना तरी मी आहे त्या पॅकेजला देऊन टाकते. स्टुडंट्सच्या बाबतीत पण तसंच असतं की म्हणजे माझ्याकडे जितकी माहिती आहे, जितकं नॉलेज आहे तर ते मी स्टुडंट्सना सुद्धा देण्याचा प्रयत्न करते. तर आज एक इन्सिडेंट झाला जो की मला तुम्हाला आवर्जून सांगावासा वाटतो, कारण त्याच्यामुळे ना माझा दुपारचा वेळ जो होता, जो की मी WhatsApp ॲक्टिव्हिटीसाठी वापरते मोस्टली, तर तो थोडासा कमी झाला. कारण आमच्या इकडे थोडासा नेटवर्क इश्यू आहे, पाऊस आहे, कोल्हापूरमध्ये राहते मी, पंचगंगा नदी आमच्या इथून जवळ आहे.
आणि पाऊस तर भयानक पडतोय आणि थोडासा नेटवर्क इश्यू होता आणि 2 दिवस स्टुडंट्सना ना काहीच ऐकू जात नव्हतं. मी काय शिकवते ना तर काहीच कळत नव्हतं. तर त्यामुळे आज म्हटलं लेक्चरला जो आहे तर ते सुट्टी देऊयात, जरासं नेटवर्क व्यवस्थित होऊ दे आणि वायफाय पण बंद आहे. काहीतरी वायरिंगचा प्रॉब्लेम मे बी झाला असावा आणि मोबाईलच्या नेटवर्कवरती इतकं इफिशियंटली आपलं लेक्चर्स जे असतील ना तर ते जात नाहीत. तर असं झालं म्हणून रवीना मॅडमनी ग्रुपवरती एक अपडेट दिली की आज लेक्चर नाही आहे आणि उद्या जे आहे तर ते लेक्चर असणार आहे. आणि ऑलमोस्ट 17 तारखेला बॅच चालू झाली होती, 17 जुलैला. 1 महिन्याचं ड्युरेशन मी सांगितलं होतं, पण ऑलमोस्ट आज 21 तारीख आहे. तर माझ्याकडून ना एक मी वर्किंग मॉम आहे, त्यामुळे माझ्याकडून जर मला जमत नसेल काहीतरी बेबीचं, आता पण खाली माझा बेबी आहे जो की तुम्हाला <laughs> दिसत नाही आहे, बट स्टील आहे बेबी. कारण या कंडिशन्समध्येच आपल्याला काम करावं लागतं. जर तुम्ही सुद्धा वर्किंग मॉम असाल तर तुम्ही सुद्धा रिलेट करू शकताय. बट काही जणांना म्हणजे प्रत्येक जण माझ्यासारखे व्हिडिओज नाही बनवत ना, त्यामुळे प्रत्येक जण असं म्हणजे त्यांचा जो सिच्युएशन्स आहे तर ते दिसत नाहीत. पण मी व्हिडिओज बनवते तर त्यामुळे माझे सिच्युएशन्स किंवा माझे वर्किंग कंडिशन्स जे असतील ते तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर मग असं कधीतरी होतं ना की कधीतरी बेबी रडतोय, कारण आता या लास्ट 2-3 दिवसामध्ये काय झालं, बाळाला डोस दिला होता, तर त्यामुळे थोडंसं त्याला पेनमध्ये, म्हणजे डोस दिल्यावरती कसं 3 डोस होते, 2 पायामध्ये 1 हातामध्ये, तर थोडंसं त्याला पेन होत होता. तर त्यामुळे एक 2-3 दिवस माझ्याकडून थोडंसं लेक्चर जे होतं तर तिकडे थोडंसं इग्नोर झालं आणि मला नाही जमलं, तर त्यामुळे एक दिवस मी रवीना मॅडमना सांगितलं की लाईव्ह घ्या आणि जे काही डाऊट्स असतील स्टुडंट्सचे तर ते प्लीज विचारून घ्या स्टुडंट्सना. आणि 2 दिवस माझ्याकडून थोडंसं सुट्टी वगैरे असेल तर ती झाली. पण मी इनिशियल स्टेजला सुरुवातीला तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे की जे काय असेल तर ते मी व्यवस्थित ॲडजस्ट करून सगळ्या प्रकारे गोष्टी ज्या असतील तर त्या मॅनेज करण्याचा प्रयत्न करत असते. तर असं झालं आणि एका स्टुडंटनी काय केलं माहिती आहे का, डायरेक्ट ग्रुपवरती यूट्यूबच्या चक्क एक यूट्यूबचा दुसरा ग्रुप क्रिएट केला बॅचचा, आणि तिकडे जे काही माझ्याबद्दल निगेटिव्ह कॉमेंट्स असतील ना तर ते सगळे सांगितले की मॅडम सारख्याच सुट्ट्या देतात आणि म्हणजे भरपूर काय काय, आता मी ते सांगू शकत नाही या सगळ्या ज्या गोष्टी, कारण मी स्वतः ते स्क्रीनशॉट्स वगैरे आता कसं असते, काही लोक आपल्याबद्दल निगेटिव्ह बोलतात, पण काही लोक अशी पण असतात की ज्यांना आपल्याबद्दल निगेटिव्ह बोलायला आवडत नाही, तर ते लगेच इन्फॉर्म करतात मॅडम ग्रुप क्रिएट केलाय आणि असं असं बोलतायत म्हणून. तर त्यांनी मला पाठवलं. मग प्रत्येक जणांचं जे काय काय बोललं होतं आणि स्पेशली एक पर्सन होती तर त्यांचं जे काय काय बोललेलं होतं तर ते मला त्यांनी दाखवलं. आणि ना त्यांनी मला का वाईट वाटतं माहिती आहे का, त्यांनी माझं ऑडियन्स यूज करतात किंवा माझे स्टुडंट्स यूज करतात आणि दुसऱ्याचा कोर्स जो असेल ना तर तो सजेस्ट करतात. तर एक खूप नामांकित व्यक्ती आहे, मी त्यांचं नाव घेत नाही, पण मी एक महिनाभर जे काय काय शिकवते तर माझ्या स्टुडंट्सना ना एक दुसरा कोर्स सजेस्ट करतायत जो की 2 दिवसाचा आहे आणि त्याची फीज जी किती आहे माहिती आहे का, 14,999 प्लस GST त्याची फीज आहे आणि फक्त 2 दिवसाचा कोर्स आहे. जे मी शिकवते ना तेच आहे, तोच सिलेबस आहे, फक्त तो 15,000चा कोर्स आहे. तर तो कोर्सचा पण फॉर्मॅट त्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड केला होता. I don't know लोक अशी का करतात, मे बी त्यांचं कमिशन असेल किंवा may be I don't know का होतंय असं, का त्या करतात. तुम्हाला काय वाटतंय त्या असं लोक का करतात, तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. म्हणजे इतकं निगेटिव्ह बोलणं किंवा इतके हेट करणं माझ्याबद्दल का करतात? कारण मला असं असतं की जर तुमचा काहीतरी प्रॉब्लेम असेल ना तर please feel free to call me. कारण जर तुम्ही माझे स्टुडंट आहात तर मला कॉल करा. माझ्याकडून कधी कधी कॉल्स पण रिसीव्ह केले जात नाहीत, I know, पण त्याच्यासाठी सुद्धा सेपरेट ज्या तर त्या गोष्टी आहेत, म्हणजे किरण मॅडम असतील किंवा रवीना मॅडम असतील तर आहेत आणि त्या कॉल्स अटेंड करतात, इन केस खूपच इमर्जन्सी असेल तर मला कॉल करून जे काय असेल तर ते अपडेट्स पण देतात आणि सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या स्मूथली करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करते. बट त्या स्टुडंटनी काय केलं की पर्पजली सगळ्या स्टुडंट्सना असं म्हणजे मेसेजेस मी बघितले, काही स्क्रीनशॉट्स जर मला वाटले तुमच्यासोबत शेअर करावे तर मी इथे तुम्हाला शेअर करेन नक्की. तर पर्पजली असं केलं आणि 1 महिन्याचा ड्युरेशन होता, पण माझ्याकडून कधी-कधी तर सुट्ट्या होतात, I know, मला माहिती आहे. आणि मी नक्कीच ज्यावेळी सुट्टी हे करते तर खाली मी सॉरी फॉर इन्कन्व्हिनियन्स असा मेसेज पण करते. तर मला ॲक्चुअलमध्ये असं वाईट वाटलं की मी आता YouTubeचा क्लास आहे, तर YouTubeच्या क्लासमध्ये मी इतकं व्हिडिओ एडिटिंग शिकवते ना की कोणीच नाही शिकवणार. म्हणजे YouTubeच्या क्लासमध्ये व्हिडिओ एडिटिंग इन डिटेल शिकवायचं काहीच म्हणजे रिझन नाही आहे. YouTubeमध्ये कंटेंट तुमचा स्वतःचा असतो, तुम्ही स्वतःचा तुमचा कंटेंट क्रिएट करायचा असतो आणि मग तो YouTubeमध्ये फक्त स्ट्रॅटजीज काय आहेत किंवा अपलोडिंग काय आहे तर ते डिटेलमध्ये जे असेल तर ते शिकवलं जाते. पण मी व्हिडिओ एडिटिंगपासून सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या अगदी मी डिटेलपासून ज्या कव्हर करण्याचा प्रयत्न करते. तर माझ्याकडून काही लोकांचे चॅनल्स कधी कधी चेक होत नाही, तर त्यावेळी जे काही ऑप्शनल आहेत म्हणजे टीचर्स आहेत सेपरेट प्रत्येक फील्डसाठी, ग्राफिकसाठी वेगळे आहेत, YouTubeसाठी वेगळे आहेत, तर ते सुद्धा टीचर्स जे असतील तर ते दिलेले असतात. आणि त्यावेळी त्या स्टुडंट्सना सांगितलेलं असतं की तुम्ही त्या नंबरवरती सुद्धा मेसेज करा आणि त्या नंबरवरती सुद्धा तुमचे असाइनमेंट्स काय असतील तर ते चेकिंगला असेल तर ते शेअर करा. तर I don't know काय त्यांनी तसं का केलं, बट माझ्याच स्टुडंट्सना 15,000चा कोर्स सजेस्ट करतायत आणि खूप निगेटिव्ह अशा कॉमेंट्स त्यांनी केल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये माझा ऑलमोस्ट 1 तास गेला ग्रुपमध्ये मेसेज करायला आणि हे करायला. कारण मी आता या पॉईंटला आहे की मी कोणाबद्दल हेट कमेंट्स करत नाही. मी त्यांना डायरेक्ट मेसेज केला की तुम्ही असं म्हणजे का केलं की ग्रुपमध्ये डायरेक्ट दुसरा ग्रुप क्रिएट केला, स्टुडंट्सना तुम्ही त्या ग्रुपमध्ये इन्व्हाइट करताय, दुसरा कोर्स तुम्ही स्टुडंट्सना सजेस्ट करताय आणि माझ्या कोर्सला तुम्ही नावं ठेवताय, म्हणजे का असं लोकं का करतायत? काही त्याचं रिझन नाही आहे, बट असं नाही करायला पाहिजे लोकांनी. कारण मी ना माझे 100% एफर्ट्स देते. तर ज्या गोष्टी मला माहिती आहेत ना तर त्या तर मी सांगतेच सांगते, पण ज्या नाही माहिती तर त्या मी खूप डिटेलमध्ये शिकण्याचा प्रयत्न करते आणि त्यासुद्धा माझ्या स्टुडंट्सना सांगते. मी असं कधी स्टुडंट्सना बोलत नाही की तुम्ही माझ्याकडे YouTubeचा क्लास लावलाय, मग व्हिडिओ एडिटिंग का तुम्हाला माझ्याकडे हवं आहे, तर मी कधीच बोलत नाही. मला जर एखादी गोष्ट माहिती नसेल आणि स्टुडंटने जर मला विचारली ना तर मी त्यांना सर्च करते, मी त्याच्यावरती अभ्यास करते आणि मग मी स्टुडंटना ते पाठवते की हे तुम्ही घ्या आणि रेकॉर्डिंग्स पाठवते स्टुडंट्सना, सो that कोणाला नेटवर्क इश्यू वगैरे असतोय आणि त्यामुळे लेक्चर वगैरे अटेंड करता येत नाही, तर त्यामुळे तर खूप असं म्हणजे आपण एका स्टुडंट्सना किंवा आपण लोकांना खूप असं म्हणजे मनापासून शिकवण्याचा प्रयत्न करत असतो, बट लोकं त्याला थोडंसं निगेटिव्हली ट्रीट करतात आणि ओव्हरऑल आपली रेप्युटेशन जी आहे तर ती खराब करण्याचा प्रयत्न करतात. डायरेक्ट बोलत नाहीत कोणच, पण माघारी जे असेल तर ते निगेटिव्ह कॉमेंट्स करतात. तर माझं असंच म्हणणं आहे की जर तुम्हाला माझ्यापासून काय प्रॉब्लेम आहे किंवा टीचिंग मेथडला काय प्रॉब्लेम आहे किंवा कोर्स स्ट्रक्चरमध्ये काय प्रॉब्लेम आहे तर please feel free to talk to me. तर क्लायंटच्याच रिक्वायरमेंट होती की त्यांना व्हिडिओ एडिटिंग हवं आहेत, म्हणजे रील्स जे असतील ना तर ते हवे आहेत. सोबतच त्यांचे Facebook आणि Instagramचं अकाउंट जे असतील तर ते हँडल करायचे आहेत. रेग्युलरली रोज एक रील ते त्यांना कंपल्सरी त्यांच्या अकाउंटवरती पोस्ट करायचेच आहे आणि ग्राफिक्स जास्त नको आहेत. 5000 रुपीज 30 रील्ससाठी जे आहेत तर ते खूप कमी चार्जेस आहेत, बट स्टील असू देत, आपल्याला टार्गेट पण अचीव्ह करायचं आहे आणि येस करायचं आहे म्हणून मग म्हटलं की येस असू देत. आणि तो जो पॅकेज होता तर तो मी सेक्युअर केला. तर त्या क्लायंटने ॲज अ ॲडव्हान्स पेमेंट जे आहे तर ते 3000 रुपीज जे आहे तर ते शेअर केलेले आहेत. त्यांचे अकाउंट्स वगैरे व्यवस्थित सेटअप केलेले आहेत, एकदा चेकआउट केलेले आहेत. त्यांना एक व्हिडिओ जो आहे तर ती सॅम्पल म्हणून शेअर केली आणि त्याच्यानंतर मग क्लायंटने मला पेमेंट जे असेल तर ते पाठवलं. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील की तुलाच कसं काय क्लायंट ॲडव्हान्स पेमेंट पाठवतात? तर या फील्डमध्ये मी 5 वर्ष काम करते. तर सुरुवातीला ज्यावेळी माझ्याकडे Clients नव्हते किंवा माझ्याकडे असा पोर्टफोलिओ नव्हता ना, तर त्यावेळी बघा मी सुद्धा पूर्ण 1 महिना काम करायचे क्लायंटसाठी आणि मग काम करून झाल्यानंतर मग मला क्लायंट पेमेंट द्यायचं. म्हणजे 1 महिन्यानंतर जे असेल तर ते पेमेंट द्यायचं. आणि मग ना 2-3 क्लायंट्सने माझं पेमेंट पण चुकवलं. म्हणजे माझ्याकडून पूर्ण ग्राफिक्स पण डिझाईन करून घेतले, त्यांचे अकाउंट्स पण व्यवस्थित हँडल करून घेतलं आणि त्यानंतर ज्यावेळी पेमेंट द्यायची वेळ आली ना, तर त्यावेळी सर्व्हिस जी होती तर ती त्यांनी स्टॉप केली. 2-3 क्लायंट्सने तर WhatsAppला रिप्लायच द्यायचं बंद केलं. म्हणजे 1 महिना मी त्यांच्यासाठी फुकटमध्ये सर्व्हिस जी होती तर ती प्रोव्हाइड केली. मग त्याच्यानंतर हळूहळू माझा पोर्टफोलिओ वाढत गेला, माझे टेस्टिमोनियल्स चांगले येत गेले, YouTube माझं चांगलं वाढत गेलं आणि त्यामुळे लोकांचा एक ट्रस्ट माझ्यावरती डेव्हलप झाला. आणि त्यामुळे आता मी ज्यावेळी क्लायंटना बोलते की पेमेंट ॲडव्हान्स करा, तर त्याच्या आधीच मला लोकं विचारतात की मॅडम ॲडव्हान्स करा. मी एक स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवलं होतं ना, तर त्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की मॅडम ॲडव्हान्स पेमेंट काय करायला लागतं का? तर आता यावेळी ना हे आपले क्लायंट्सच मला डायरेक्ट विचारतात की ॲडव्हान्स पेमेंट काय करू का? मग त्यावेळी मी त्यांना सजेस्ट करते की हाफ पेमेंट जे असेल तर ते करा. मी फुल पेमेंटच घेते ॲडव्हान्सला, बट मी हाफ पेमेंट आधी घेते. मग त्यांचा अकाउंट्स वगैरे व्यवस्थित करते. एक सॅम्पलची फोटो पोस्ट असेल किंवा व्हिडिओ पोस्ट असेल तर ती मी त्यांच्यासोबत शेअर करते आणि मग राहिलेले जे काही पेमेंट असेल तर ते मी घेते. तर मी सजेस्ट करते की पेमेंट जे असेल ऑनलाईन जर तुम्ही काम करताय तर ॲडव्हान्सच घ्या, नंतर घेऊ नका. पण इनिशियल स्टेजला तुम्हाला सुद्धा ॲडव्हान्स पेमेंट कोण देणार नाही आहे, जसं की मलाही देत नव्हते. तर त्यामुळे पहिला थोडंसं टेस्टिमोनियल बिल्ड करा, तुमचे पोर्टफोलिओ वाढवा, तुमचे अकाउंट्स व्यवस्थित सेटअप करा आणि एकदा का तुमचा लोकांचा तुमच्यावरती ट्रस्ट बिल्ड झाला ना की नक्कीच तुम्हाला लोकं जे असतील तर ते ॲडव्हान्स पेमेंट करतील. तर मी टोटल 5 इयर्स घेतलेले आहेत, 5 वर्षाचा माझा एक्सपिरियन्स आहे आणि आत्ता कुठे मला ॲडव्हान्स पेमेंट जी आहे तर 1-2 वर्ष झाले मी ॲडव्हान्स पेमेंट घेते सोशल मीडियाच्या पॅकेजला सुद्धा आणि ग्राफिक्सच्या सुद्धा. आणि जी मी अकॅडमी चालू केलेली आहे तर अकॅडमीला सुद्धा जे काय असेल तर ते मी ॲडव्हान्स पेमेंट घेते. कारण सुरुवातीला ना काही स्टुडंट्सनी पण तसं केलं होतं की पूर्ण 1 महिना कोर्स करतात आणि मग नंतर ज्यावेळी फीस द्यायची वेळ येते ना तर त्यावेळी मेसेजचा रिप्लायच देत नाहीत, असं करतात. मग थोडंसं प्रॉब्लेम होतो ना, आपण 1000 रुपये जरी असले तरी आपण आस लावून बसलेलो असतो. तर त्यावेळी मला ना माझे स्टुडंट्स खूप कमी असायचे, 30-32 स्टुडंट्स असायचे किंवा Clients पण माझे खूप कमी होते. एका महिन्यामध्ये मला 10च्या आतच Clients असायचे. आणि मग ज्यावेळी आपण आस लावून बसतो की हे पैसे आले की आपण हे करायचं किंवा ते करायचं, तर असं पण केलेलं असतं. आणि ज्यावेळी आपला पैसे जे असतील तर ते लोकं चुकवतात किंवा बुडवतात ना, मग त्यावेळी आपल्या मनाला खूप वाईट वाटतं. आणि मग त्याच्यासाठीच ना खूप जास्त कष्ट करायचे, डिमोटिवेट अजिबात व्हायचं नाही. गेले 4000 रुपये आपण त्यांना दिले असं समजायचं, की ते जे काही तुमचे अमाऊंट असेल ते दिलं असं समजायचं. आणि पुढे लोकांनी आपल्याला ॲडव्हान्स पेमेंट दिलं पाहिजे तर याच्यासाठी आपण किती तयारी करू शकतो आणि आपलं काम किती जास्तीत जास्त फोकस करून आपण करून लोकांना दाखवू शकतो, तर हे याच्यावरती फोकस करा. डिमोटिवेट अजिबात होऊ नका, मोटिवेट व्हा आणि अकाउंट सेटअप करा. तर ह्या व्हिडिओज बघून ना भरपूर लोकांनी मला WhatsAppला <laughs> मेसेज केलेत की मॅडम आम्ही आमचं बिझनेस व्हॉट्सॲप चालू केलं किंवा Facebook, Instagram चालू केलं. तर मला खूप छान वाटतंय या सगळ्या गोष्टी तुमच्या ऐकल्यावरती आणि खरंच तुम्ही सुद्धा एक छान प्रकारे उत्तम फ्रीलान्स ग्राफिक डिझायनर किंवा फ्रीलान्स सोशल मीडिया मॅनेजर व्हाल आणि इथून पुढे फ्रीलान्सचं तुमचं जे रूपांतर आहे तर ते एजन्सीमध्ये लवकरात लवकर तुम्ही कन्वर्ट कराल. मी एजन्सीचा पण डिटेलमध्ये तुम्हाला सांगेन की मी एक फ्रीलान्समधून एजन्सीमध्ये कसं कन्वर्ट केलं. आणि उलट आहे ना, एजन्सी खूप सोपी असते आणि एजन्सीमध्ये ज्यावेळी तुम्ही काम करताय, तुमच्या अंडर जर लोकं असतील ना, तर जास्तीत जास्त पैसे तुम्ही कमवू शकताय. तर ते कशी कमवू शकताय तर ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये थ्रू आउट the videos जे असेल तर ते एक्सप्लेन करेन. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल वाटत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जी बेल आयकॉन आहे तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. कारण मी खूप जास्त कष्ट करते किंवा खूप मेहनत करते तुमच्यासोबत हा जो डेटा असेल तर तो शेअर करायचा, कारण इतकं बिझी रुटीन आहे ना की मला व्यवस्थित व्हिडिओज जे असतील तर ते प्लॅन करता येत नाही आहेत. कारण मी काम करते, काम करायला मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते दाखवायचं, तुमच्यासोबत शेअर करून काम करायचं म्हटलं की एक तास अजून मोडतो व्हिडिओज रेकॉर्ड करायला, एडिट करायला, अपलोड करायला. आणि त्या सध्या मी वर्किंग मॉम असल्यामुळे खूप बिझी रुटीन जे आहे तर ते माझं असतं. कारण हे असे हा आता इथेच बसलाय, कारण तो झोपला होता. मला तर आता वाजलेत संध्याकाळचे I think 6 वाजलेत. तर आता व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता, कारण थोडीशी नॅचरल लाईट चांगली येते आणि त्यामुळे व्हिडिओ क्वालिटी जी आहे तर ती चांगली होते. तर त्यामुळे मी मोस्टली ट्राय करते की 5च्या आतच रेकॉर्डिंग करायचं. बट दुपारचं थोडंसं लेक्चरचं शेड्यूल होतं आणि व्हिडिओसुद्धा अपलोड होत नव्हता, कारण नेटवर्कचा भरपूर इश्यू चालू आहे इकडे, त्यामुळे व्हिडिओ पण अपलोड झाला नाही. लास्ट व्हिडिओ जो होता तर तो लेटनी आला. तर I hope तुम्ही समजून घ्याल आणि चॅनलला जे असेल तर ते सपोर्ट कराल. तर कॉमेंटच्या शेजारी बघा बघा एक हाईप म्हणून ऑप्शन आहे, तर तो हाईपमध्ये पॉईंट्स द्यायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.